नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी उभा आहे कल्याणमधल्या खडकपाडा या एरियामध्ये आणि कल्याणपासून एक 5 किलोमीटरच्या अंतरावरती लोनाड म्हणून एक गाव आहे. त्या लोनाड गावामध्ये प्राचीन एक शिवमंदिर आहे, शिलाहारकालीन शिवमंदिर आणि एक बुद्ध लेणी आहे. तर ते दोन ठिकाणं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे की पूर्ण या कोकण पट्ट्यामध्ये, खास करून ठाणे, कल्याण, बदलापूर या पट्ट्यामध्ये शिलाहारकालीन राजवट होती आणि त्या शिलाहारकालीन राजवटीच्या खूप साऱ्या खुणा आहेत आणि त्यातलंच एक लोणाडचं शिवमंदिर आहे आणि एक त्याच्याही अगोदरचं एक बुद्ध लेणी आहे. तर ही दोन्हीही ठिकाणं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आज बऱ्याच महिन्यांनी आपले कोकणी यूट्यूबर विकेश भाऊ आपल्यासोबत आलेले आहेत.
हाय, कशा?
तर बऱ्याच महिन्यांनी, कारण की असं म्हणण्याचं कारण असं की काही पर्सनल कारणास्तव विकेश भाऊंना आपल्यासोबत साथ करता आली नाही, पण आज विकेश भाऊ आपल्यासोबत आहे, त्याचा मला खूप आनंद झाला आहे. तुला काय वाटतं रे?
बरेच वर्ष म्हणजे बरेच महिने झाले, 3-4 महिने आपण नाही भेटलो ना.
हां, 3-4 महिन्यानंतर आपण भेटतोय आता.
आणि सध्या गावाला फेऱ्या चालू आहेत, त्यामुळे वेळ भेटत नाही. त्यामुळे दिनेशशी आपल्याला कुठे फिरता येत नाही दिनेश बरोबर. तर आज वेळ काढून आपण चाललेलो आहोत लोणाड या गावामध्ये शिव मंदिर पाहण्यासाठी. तर तुम्हाला दिनेशच्या व्हिडिओमध्ये ते मंदिर पाहता येईल.
आणि सोबत विकेश पण आपल्या त्या मंदिरावरती आणि लेण्यांवरती शूट करणार आहे. तर विकेशचा व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य पहा. चला तर आता आम्ही निघतो लोणाडच्या दिशेने. कल्याण सापे रोड पार करून गांधारी पुलावर आलो, जिथून उल्हास नदी वाहते. पूल पार करून आल्यावर बापगाव लागलं. सरळ रस्ता नाशिक हायवेला जातो. आम्ही लोणाडसाठी डावीकडे वळालो. वळाल्यावर 3 ते 4 मिनिटांनी चढणीचा कच्चा रस्ता लागला, जो लेणीपर्यंत घेऊन जातो.
थोडं पुढे येऊन बऱ्यापैकी चांगला रस्ता लागला. मिनिटभराच्या आत वळणावळणाचा चढणीचा रस्ता पार करून येऊन लेणीपाशी पोहोचलो. मित्रांनो, या मागच्या रोडने आम्ही इकडे आलेलो आहोत आणि इकडे गाडी पार्क केली आहे. तुम्ही पाहू शकता इकडे बाजूलाच या कातळात कोरलेल्या लेण्या आहेत आणि इकडे आता महाशिवरात्रीची तयारी सुरू आहे. पुढच्या काही 3-4 दिवसांमध्येच महाशिवरात्री आहे आणि या लेणीच्या आतमध्ये एक शिवलिंग आहे, तर त्याच्यामुळेच महाशिवरात्रीची तयारी सुरू आहे. आणि या खास करून बौद्ध लेण्या आहे. तर आपण लेणी पाहूया या भागात आणि त्याचं ऐतिहासिक महत्त्व जाणून घेऊया. लेणीच्या पुढच्या प्रशस्त परिसरात स्थानिक गावकऱ्यांच्या मार्फत नुकतीच सुधारणा करण्यात आली आहे. त्या प्रशस्त परिसरातून लेणी पाहायला निघालो. लोणारच्या लेणीला कल्याण, भिवंडी किंवा मुंबई नाशिक हायवेने सुद्धा येऊ शकतो. कल्याणपासून साधारण 10 किलोमीटर तर भिवंडीपासून साधारण 18 किलोमीटरवर ही लेणी आहे. पुढे आल्यावर डाव्या बाजूला छोटंसं पाण्याचं टाका आहे. सध्या इथलं पाणी पिण्याजोगं नसलं तरी त्या काळी इथून पिण्याच्या पाण्याची सोय होत असावी. हे टाकं साधारण 8 ते 10 फूट इतकं खोल आहे. टाक्यामध्ये मासे व कासव सुद्धा आहेत. एकूण 6 भव्य दगडी खांबांवर ही लेणी पेलली आहे. त्यातले मधले 4 मुख्य खांब तर आजूबाजूचे 2 खांब. दुर्दैवाने त्यातला एक खांब अर्धवट पडीक अवस्थेत आहे. त्याचे अवशेष लेणी परिसरातच पाहायला मिळतात. आपण ते पुन्हा साकारू शकत नाही, परंतु आहे ते टिकवणं हे आपले आद्य कर्तव्य आहे. खांबांवर कोरीव नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतंय. वर सुद्धा विविध आकृतींची शिल्प कोरली आहेत. प्रत्येक शिल्पामागे काही ना काही गोष्ट किंवा विचार कोरलेला आहे. उजव्या बाजूला आलो, जिथे या लेणीचं मुख्य आकर्षण असलेलं शिल्प कोरलंय.
या शिल्पासंदर्भात दोन गोष्टी ज्ञात आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे दुसरा खुसरू याने पुलकेशीच्या दरबाराला दिलेल्या भेटीचे हे दृश्य आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे भगवान बुद्ध आपल्या वडिलांच्या राज्यात ज्ञानप्राप्तीनंतर येऊन पूर्वजन्माची माहिती देतात तो प्रसंग. शिल्पात दरबार, सेवक, कलाकार इत्यादी दाखवलेत. या प्रतिमांमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेते ते इथल्या प्रत्येकांच्या केसांची रचना. त्या काळच्या लोकांचं कौतुक करावं तितकं कमी. त्या काळी प्रगत तंत्रज्ञान नसताना सुद्धा इतकं सहजरित्या हे कसं साकारलं असणार? लेणीत प्रवेश करायला दोन पायऱ्या आहेत, ज्या नुकत्याच तयार केल्याचं जाणवतंय. लेणीत प्रवेश केल्यावर सर्वात आधी 50 फूट लांब, 9 फूट रुंद व 9 फूट उंचीचा प्रशस्त वरांडा लागला. नालासोपारा बंदरातून जुन्नरकडे जाणाऱ्या व्यापारी मार्गातील बौद्ध भिक्खूंच्या निवासासाठी या लेणीची निर्मिती केली गेली. डाव्या बाजूच्या खांबावर गणपती कोरलाय. वरांड्यात एका बाजूला देवीची मूर्ती आहे. तुळजापूरची महिषासुरमर्दिनीची मूर्ती देखील अशीच आहे. लेणीत प्रवेश करण्यासाठी 3 दरवाजे आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने तीनही दरवाजांना लोखंडी जाळ्या बसवल्यात. समाजकंटक व तरुणाईच्या असभ्य वर्तवणुकीमुळे या जागेचा पावित्र्यभंग होऊ नये म्हणून या जाळ्या बसवल्याचं इथल्या स्थानिकांनी सांगितलं. वरांड्यात एका बाजूला दगडी खुर्चीसारखं स्ट्रक्चर दिसतंय. मधल्या प्रवेशद्वाराबाहेर दोन बाजूंना भग्नावस्थेतील शिल्प दिसतायत. त्यातले हात स्पष्ट दिसतायत. माझ्या मते लेणीत स्वागतासाठीचं शिल्प इथे कोरलेलं असावं. सुमारे 1500 वर्षांपूर्वी म्हणजेच इसवी सनाच्या 5व्या ते 7व्या शतकात या लेणीची निर्मिती केली गेली. मुख्य प्रवेशद्वारामधून लेणीत प्रवेश केला. प्रवेश करताच प्रशस्त सभामंडप लागला. सभागृह साधारण 50 फूट लांब, 18 फूट रुंद तर 11 फूट उंच आहे. सुरुवातीला यज्ञकुंड दिसतंय, जे हल्ली हल्लीच बसवल्याचं जाणवतंय. त्या काळी बौद्ध भिक्खू इथे निवास व ध्यानधारणा करायचे. एका अखंड मोठ्या खडकाला फोडून या लेणीची निर्मिती केली आहे. सभागृहात उजव्या बाजूला निघालो, जिथे एका कोनाड्यात गणपती बाप्पांची बैठी मूर्ती आहे. सोबतच गणपती बाप्पांचं वाहन उंदीर सुद्धा त्यांच्या सोबत आहे. दुसऱ्या कोनाड्यात शंकर भगवानांचा फोटो आहे.
सभागृहात मध्येच हा छोटासा दगड पाहायला मिळतो, तो असाच मध्येच का बरं असावा? तिथून पुढे लेणीचा तिसरा टप्पा अर्थात छोटंसं चैत्यगृह आहे, जिथे 2 पायऱ्या चढून जावं लागतं. ऋतुमानाचा सखोल अभ्यास करूनच लेण्या घडवल्या जातात. बाहेर इतकं गरम होत असूनही आत मस्त थंड व शांत वाटतंय. मी कार्ल्याच्या लेणीला सुद्धा भेट दिलेली, तिथे देखील असंच जाणवत होतं. या लेणीला आता खांडेश्वरी लेणी किंवा खांडेश्वरी माता मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. सध्या तिथे खांडेश्वरी देवीचं स्थान आहे. सोबतच शिवपिंड व मारुतीरायाची देखील मूर्ती आहे. शहरातल्या धकाधकीतून स्वतःला चार्ज करण्यासाठी अशा जागांना अधूनमधून आवर्जून भेट द्यायला हवं. मी तिथल्या सर्व देवतांचं दर्शन घेतलं. काळाच्या ओघात आता लेणीचे बरेचसे नक्षीकाम जीर्ण झालेत, तसेच बऱ्याच वास्तूंची पडझड झालीय. अजूनही वेळ आहे, असे वैभव टिकवायचे असतील तर सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करायला हवेत. याचं जतन व संवर्धन ही काळाची गरज आहे. गेली हजारो वर्षे इतिहासाची साक्ष देत ही लेणी अजूनही मोठ्या दिमाखात उभी आहे. सदर वास्तूच्या माहितीचा साधा फलकही इथे नाहीये, तरी शासनाने याच्या माहितीचा फलक इथे बसवावा, जेणेकरून इथे येणाऱ्या पर्यटकांना याची माहिती मिळेल. लेणी पाहून आजूबाजूचा परिसर पाहायला निघालो. आजूबाजूला सर्वत्र जंगलात ही लेणी वसली आहे. आता या संपूर्ण परिसराचा वापर व्यावसायिक कारणासाठी केला जातोय, तरी इथलं वातावरण खूपच शांत आहे. पावसाळ्यात तर या जागी भेट देणं म्हणजे स्वर्गसुखच. पावसाळ्यातला इथला निसर्ग बहरलेला असतो. इतक्या सुंदर जागी याल तर फक्त कचरा करू नका व जागेचं पावित्र्य राखा.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये लोणाडमधली प्राचीन बौद्ध लेणी पाहिली आणि त्या लेण्यांचा इतिहास जाणून घेतला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता पुढचा व्हिडिओ असणार आहे लोणाडमधलं एक प्राचीन शिलाहारकालीन शिवमंदिर. त्या शिवमंदिराला आम्ही भेट देणार आहोत आणि तिथल्या महादेवांचं दर्शन घेणार आहोत. चला तर मग भेटू आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्राचीन शिवमंदिरामध्ये.